या दोन पाण्यावरच आपलं पूर्ण हे आहे. जे आपलं जे प्रशिक्षण आहे या दोन पाण्यावर आहे, भूपृष्ठावरचं पाणी आणि भूजलचं पाणी. मग भूजल पाणी जे आहे त्याचं नेतृत्व, त्याचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे आपण? तर जी आपली समुदाय आहे, आपला समुदाय आहे, समुदाय म्हणजे एकापेक्षा जास्त लोक एकत्र आले म्हणजे त्याला आपण समुदाय म्हणतो. मग अशा समुदायाने आपल्या भूजलचं जे पाणी आहे आपल्याला त्याचं व्यवस्थापन करायचं आहे, त्याचं व्यवस्थापन करायचं आहे. चांगल्या कशा पद्धतीत आपण त्याला चांगल्या प्रकारे टिकवू शकतो हे पाहायचं आहे, आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. हे को-, कोणी करायचे आहे? समुदायाने करायचं आहे. कारण जर समुदाय म्हणजे लोकांचा सहभाग, लोकांचा त्या योजनेमध्ये सहभाग असला पाहिजे आणि त्या सहभागाने लो-, आपलं, आपल्याला ते भूजलचं पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. कारण भूजलचं पाणी आपण काढतच गेलो काढतच गेलो तर भूजलचं पाणी आपल्याजवळ राहणार नाही. त्याच्यामुळे त्या पाण्यामध्ये आपल्याला पुनर्भरण सुद्धा करता आलं पाहिजे, पाणी कमी काढता आलं पाहिजे. खूप उपसाच करत बसलो आपण तर ते पाणी राहणार नाही. मग उपसा आणि निचरा, उपसा आणि त्याचं जिर-, जिरवणे, पाणी जिरवणे हे सुद्धा आपण तयार करायला पाहिजे की जस-, जसा काही उपसा करू आपण त्याच प्रमाणात त्या पाण्याचा रिचार्ज सुद्धा जमिनीमध्ये झाला पाहिजे. मग हे याचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी आपल्या समुदायावर आहे. जर समुदायाने याकडे लक्ष दिलं तर आपण आपलं स्तोत्र आपण चांगल्या प्रकारे त्याचं हे करू शकू. पण समुदायानं जर लक्ष दिलं नाही, कारण निव्वळ ग्रामपंचायतवर अवलंबून आपण जर राहिलं तर ग्रामपंचायतवर अवलंबून राहिलं तर ग्राम एवढं काही चांगलं हे होणार नाही. लोकांनी जर सहकार्य केलं नाही तर ती आपली योजना फेल्युअर आहे. लोकांचं सहकार्य आवश्यक आहे, प्रत्येक गोष्टीत सहकार्य आवश्यक आहे. कारण जमीन पाण्याचा अपव्यय करण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे. त्या पाण्याचा अपव्यय करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपलीच आहे. त्या पाण्याचं काम तर आपण रखवाली करायची जबाबदारी, पाण्याचं स्थिरीकरण, पाण्याला शाश्वतीकरण करायचं आहे, म्हणजे पाण्याला आपल्याला, अ, टिकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला ती बचत करायची आहे पाण्याची. तर बचत करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपलीच आहे. म्हणजे जर आपण त्यामध्ये जर लक्ष घातलं तर ते पाणी बचत होऊ शकते. आपण त्यामध्ये जर लक्ष घातलं नाही तर ते पाणी आपलं वाहत जाईल, वेस्टेज होईल, नासधूस होईल, त्या पाण्याचा अपव्यय होईल. म्हणून ही सगळी समुदायाची जबाबदारी आहे.